तर बघा मित्रांनो, तुम्हाला आज मी गावाकडची कुरगुडी दाखवणार आहे. तर हे बघा, छोट्या शाळेतले मुलं आहेत. तर हे बघा, एवढे मुलं आहेत. तुम्हाला कुरगुडी दाखवणार आता. बघा, चालू करा, चला पोरं हो, चला. हे मुलं आहेत का नाही, कुरगुडी होणार आहेत. वाकणारे हे मुलं आहेत बघा. इथं वाकायला स्टार्टिंग झाली. बघा, कशा बघा, अशा प्रकारे गोळ झाली आणि हे तिकडून येणारे मुलं आहेत. तर बघा, आता कसे इथे रंग बसले बघा. आलेलं एक, ते बघा कसं जोरदार बसले. हे दुसरं आलं बघा, ते गेलं साईडला. अजून दोन यायचे राहिले. ते बघा किती जोरात बसायलेत. ते बघा मित्रांनो, हे बघा. याच्यामध्ये मित्रांनो, कोणी खालची घोडी जरी पडली तर डाव त्याला करते.
आमच्या गावाकडली कुरगुडी बा.
हा मित्रांनो, कुरगुडी पडायला आली आता. बघा बघा, पडली बघा, कुरगुडी पडली. तर बघा मित्रांनो, कुरगुडी पडलेली आहे. तर यायच्या आता याच्या डाव आलेला आहे. इथे कुरगुडी संपलेली आहे. लागलं काय रे? बघा, चालू झाले. मित्रांनो, गावाकडे अशी एन्जॉय करायला खूप मजा येते. हे बघ, तुम्हाला खेड्यामध्ये बघायला भेटणार. आता दुसरा गेलाय, बाहेर गेलं. हे बघा, हे आलेलं आहे.
बाळा बेटा.
हे दुसरा विद्यार्थी आलेला आहे कुरगुडीचा. पडायला आलेली आहे बघा. हे दुसरा. कुरगुडी सरकायच्या माग लागली बघा मित्रांनो. कुरगुडी पळायच्या माग लागली एकदम. तर बघा, हे टेकायच्या माग लागली बघा. बघा, एक मिनिट, बघा, आपण चार पाच जण, हा. बघा. हे कुरगुडी तयार केली करत आहेत मुलं इथं. तर बघा, तर 6 करोडचा विषय आणि उड्या मारणारी मुलं आहेत. तर टाका रे, चला. हे बघा, एकदम तिसऱ्या नंबरचे मुद्दे तयार केले. केलेलं आहे इथं. चला चला, बोले.
1, 2, 3, स्टार्ट या.
बघा मित्रांनो, गावाकडचा खेळ कसा आहे. हे पाठीमागे टिंगूर एक राहिला. हे. जा पुढे, जा पुढे. हे आरामशीर बस रे. गेलं.
नाही, नाही, हे पडू देऊ नको रे. ए, ए, भले नाही, या ना बे, पकडा ना त्याला. ए, पकड पाटील त्याला. पाय पकड ते, पाय पकड.
मित्रांनो, कसे थांबले मित्र आता इथं पोरं कुरगोडी. गेले, गेले, गेले. त्याची पॅन्ट वडायली मित्र. खाली पॅन्ट खाली हात तिकडे.
ए, डिसमस द्या रे, जाऊ द्या.
हे पाय का हात तिकडे खाली आहे ना.
ए, थांबा रे, घसरायला एकदा. ए, शाहजाद पाय टाकला रे.